ऐका देवीचे नवरात्री स्पेशल भजन. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. आंबाबाईचा बघाया थाट, भक्त आले ग तुझ्या दारात. आंबाबाईचा बघाया थाट, भक्त आले ग तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. दागिने घेऊन येणार ग कोल्हापूरचा सोनार ग, दागिने घेऊन येणार ग कोल्हापूरचा सोनार ग. आंबाबाईचा बघाया थाट, आंबाबाईचा बघाया थाट, भक्त आले ग तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले ग तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. पुण्याचा माळी येणार ग आंबेला फुलहार आणणार ग, पुण्याचा माळी येणार ग आंबेला फुलहार आणणार ग. हात जोडूनी कराया भक्ती पाठ, हात जोडूनी करूया भक्ती पाठ, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. आंबेचा पुजारी येणार ग पहाटेची आरती करणार ग, आंबेचा पुजारी येणार ग पहाटेची आरती करणार ग. महापूजेचे घेऊन हाती ताट, महापूजेचे घेऊन हाती ताट, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात.
तुळजापूरचा हलवाई येणार ग, नवरंगी मिठाई आणणार ग. तुळजापूरचा हलवाई येणार ग, नवरंगी मिठाई आणणार ग. आई आंबेचा प्रसाद मिळणार आज, आई आंबेचा प्रसाद मिळणार आज. भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात. आंबाबाईचा बघाया थाट, भक्त आले ग दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात.